आज सकाळी 11:30च्या दरम्यान
तुम्ही तिकडे या ना. आणि तुमची जी माणसं आहे का ती चौकोन प्लॉटच्या साईडने उभी करा. तर तुम्ही आपण तिकडे या. तुम्ही चला.
आपण या त्या बेट भाग म्हणतो तिथनं 25 बिबटे आपण
या तुम्ही साईडला. नाही, कोण आहे?
25 बिबटे आपण तिथून रिकवर केले. अजून किती बिबटे तिथून असं
कसं आहे आता याची संख्या मोठ्या प्रमाणात
हो साहेब.
या वाणी साहेब या.
नाही नाही, राहू द्या ना, काय नाही काय नाही. अहो ते गरीबाचं ऐका गरीब ऐका चलो भाऊ, गरीबाचं पोरग गेले आज गरीबाचं पोरग गेले ते आमच्या पोरासारखे जे आम्हाला ते मजूर आहेत ते लोक 500-500 कमवतात ते.
ए शिवाय ये इकडे चल.
तुम्ही बसा इथं.
गोंडे, इकडे इकडे या. काय होईल, तो बिबट तिथं असलेला मागे निघून जाईल.
अहो, आपल्याला त्याला पकडायचं
दादा, ये इकडे.
एक शूटिंग बोला, लगेच उठतो मी.
हो साहेब, शूटर कधी येणार तुमचे?
एक तासात एक शूटिंग बोला, शूटर बोला, लगेच उठतो मी.
शूटर
आल्यावर शूटरची टीम कधी?
आल्यावर मी उठतो लगेच, लगेच उठतो आल्यावर.
शूटर यायला तर वेळ लागेल, पुण्यावरून कुठून लांबून
बिबट्या
अरे तो बिबट्या निघून जाईल
लांबून.
सगळे जा, मी एकटा थांबतो इथं.
ना त्या आवाजाने मग.
आपले परमिशन ऑलरेडी माझं पत्र गेलेलं आहे त्यांना.
शूटर इथं बोला, मी उठतो लगेच.
घ्या इकडे दादा, चला घेऊन
नाही नाही, काय करत नाही. अहो, आमचं काय लहान लहान पोरं जाते, अहो, आमचं झाले संकट झाले आमचं.
चला चला उठव.
हो दे घटना हो दे, म्हणजे यांना पण कळत ना काय होते. शूटर बोलायचं डायरेक्ट, चला.
हो साहेब, कुठे गेले साहेब?
स्कूटी ड्रोन पाठवा.
साहेबांना बोला 2 मिनिटं. हो साहेब,
तुमचं शूटर, शूटर पडतो शूटर.
सुरेश भाऊ, काय करायचे काय?
त्याचं म्हणणं आहे शूटर बोलवा इथं.
हो, आता ती यंत्रणा ऍक्टिव्हेट झाली ना, पण बाहेर या ना बाहेर, तो बिबट्या निघून जाईल तिकडनं.
पण तेच तेच साहेबांनी हे केलं बरं.
इथं बसून बोला तुम्ही बरोबर.
बोला ना, काबली तुम्ही शूटर म्हणा,
ऐका ऐका,
बिबट्या निघून जाईल हो.
ऐका, आहे ना, हो कांबळे साहेब, सांगा तुम्ही.
सुरेश भाऊ.
तुम्ही शब्द द्या त्याला. कांबळे साहेब इकडे तुम्ही. कांबळे साहेब या.
कांबळे साहेब नाही, कांबळे साहेब नाही.
आहे ना, अरे
मॅडम पण खूप बोलते ना.
अरे पोहे कांबळे साहेब
नको नको, शब्द नका देऊ दादा. आता तुमची पाया पडतो तुमच्या. ऐका ऐका, तुमचं दर्शन घेतो, दर्शन घेतो.
सर या 2 मिनिटं, 2 मिनिटं
तुम्ही यायला काय तुमचं पोलीस डिपार्टमेंट कसं लगेच आलं पटकन गाडीवर पिंजरा आला आम्हाला हे पकडायला.
करा ना आधी.
विनंती विनंती विनंती, तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो. अहो दिसतं का? अहो आपलं लहान लहान पोरं चालले. हो साहेब, बस अडचण आमची काय अडचण नाही. चला.
मग आपल्याला बिबट्या पकडायचा ना, आपला काय उद्देश आहे?
ए शिवा,
त्याला तुम्ही सांगा शूटर कधी येणार.
आपला उद्देश काय? हे बघ,
सुरेश भाऊ ऐका,
मी
ए चल शिवा,
तुम्ही जबाबदारी घेता शूटरांना.
काय म्हणतोय, घे.
बोलवलं बोलवलं साहेबांना सांगितलं.
5 वाजता शूटर इथे येणार, जबाबदारी कोणी?
येणार आहे ते, बोलतात तास 2 तासामध्ये लावले, पुण्यातून येणार आहे, 2 तास
हो, मी पुण्यातून येणार आहे, मी इथं थांबतोय तोपर्यंत.
अहो पुण्यात त्याला 1-1.5 तास लागतो. मी आणतो त्यांना.
मी कुठं चाललोय? घे इकडे.
वाजले किती भाऊ? ऐका ना, वाजले किती?
हो 5:30.
जर शूटर आले नाही आज, बस आपण सगळे एकत्र बसू, सगळे एकत्र बसू.
आपण बोलून देणार नाही जवळ. एकत्र बसू. आपण सगळे.
आम्ही
येऊ दे ना, मी तर थांबतो ना, मला काय अडचण, शेतकरी आहे मी. ऐका ऐका ऐका, अरे माझं ऐका, अरे माझं ऐका, अरे माझं ऐका ना, अरे माझं ऐका ना, तुम्ही माझं ऐका ना.
अरे पण तुम्ही काय जबरदस्त करता यार? होऊ दे ना, आमच्या शेतकऱ्याच्या पोरांना न्याय भेटू दे ना आम्हाला शेतकऱ्यांना. हा? वनमंत्री, तुमचे आमदार, खासदार काय करत नाही इथं आम्हाला? आमच्या पोरं चालली तिथे कचाकच.
दिलं ना साहेबांनी शब्द दिला ना तुला, चल.
साहेब पण इथं थांबणार, तरी पण साहेब थांबणार.
येते येते, चल चल ये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.